महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पहाटे नशा करत असलेल्या दोघा तरुणांना नशा करू नको असं सांगणं एकाला चांगलंच महागात पडलंय. दोघांनी लोखंडी दांडक्यानं मारहाण करून जखमी केल्याचा प्रकार समोर आलाय. याबाबत सफदर शेख यांनी कोंढवा पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. तरुण पोलिसांनी बिलाल मेमन आणि आयान यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे नुरानी कॉम्प्लेक्समध्ये राहतात. त्यांच्या सोसायटीच्या समोरील सार्वजनिक रोडवर तेरा एप्रिल रोजी पहाटे अडीच वाजण्याच्या दरम्यान दोघे आरोपी नशा करत होते. यावेळी सफदर शेख यांनी त्यांना नशा करू नका याबाबत समजावून सांगितले. त्याचा त्यांना राग आला. त्यांनी फिर्यादी यांना शिवीगाळ करून लोखंडी दांडक्यांसारख्या वस्तूनं त्यांना मारहाण करून जखमी केले. त्यांचा आवाज ऐकून त्यांची पत्नी भांडणे सोडवण्यासाठी आली असताना त्यांनी तिलाही मारहाण केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक मोहसिन पठाण तपास करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.